मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाचचा आज चौथा प्रोमो आला होता आणि चौथ्या प्रोमोने सुद्धा प्रेक्षकांची फार अशी निराशा केलेली आहे, फार म्हणजे फार निराशा केली आहे. मी तर खरंच खूप एक्साइट होतो की आज कदाचित डेट जाहीर होईल आणि बिग बॉस कधी चालू होईल हे आपल्याला कळेल, परंतु आजसुद्धा ती तारीख जाहीर झाली नाही आणि माझ्यासकट बऱ्याचशा प्रेक्षक हे निराश झालेले आहेत. नक्कीच निराश झाले असतील, कारण वाटलं होतं की आज ते लोक जाहीर करतील डेट, परंतु असं झालं नाही. मला कळत नाही की बिग बॉसचे मेकर्स किंवा कलर्स मराठी डेट का जाहीर करत नाही. प्रेक्षकांना तुम्ही एवढं गृहीत धरू नका. हेच प्रेक्षक आहेत जे तुमचा शो पुढे जाऊन पाहणार आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांना अजिबात गृहीत धरू नका. आज जवळजवळ ना दीड महिना होऊन गेला पहिला प्रोमो टाकल्यानंतर, तरीही तुम्ही अजून ही डेट जाहीर केलेली नाही. दुसरा, तिसरा आणि आजचा चौथा प्रोमो, हे तुम्ही तिन्ही प्रोमो बघितले असतील ना तर सगळं सेम. रितेश देशमुख, त्याच्याबरोबरचा जो एक माणूस आहे तो तो काहीतरी रितेशला सांगतो की बिग बॉसमध्ये असं असतं तसं असतं. रितेश मग सांगतो की आता मी आलोय ना, आता कल्ला होईल. आणि नंतर बिग बॉस बोलतात बिग बॉस मराठी लवकरच. आम्हाला कळालं लवकरच. आणि तुम्ही या सगळ्या ज्या प्रोमोमध्ये आहेत ना, म्हणजे हे पै शेवटचे तीन प्रोमो जे आहेत ना, सगळं सेम. रितेश देशमुख यांचे कपडे सेम, सगळा तो सेट सेम, सगळ्याचे सगळं सेम, डायलॉग सेम, सगळं सेम. आणि बिग बॉस मराठी लवकरच हे सुद्धा सेमच. मेकर्स आणि कलर्स मराठीवाल्यांना एक विनंती आहे की तुम्ही बिग बॉसच्या प्रेक्षकांचा एवढा अंत पाहू नका, लवकरात लवकर चालू करा. बिग बॉसच्या मेकर्सला आहे ना एक विनंती वजा सूचना, तुम्ही बिग बॉस या जुलैच्या एंडिंगला आणा किंवा मग ऑगस्टमध्ये, सप्टेंबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये कधी आणा, तुम्ही डेट जाहीर करा. दोन महिन्याची डेट जाहीर करा तुम्ही. त्यानंतर असं आहे ना, एक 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 प्रोमो तुम्ही आणा, म्हणजे आम्हाला असं एक वाटेल की हां आता बिग बॉस या तारखेला येणार आहे. हे लोक काय करतात माहीत आहे का, मोठं असं ठेवलं आहे आम्ही, फार लांब ठेवलेलं आहे, एक हळूच काहीतरी काढायचं आणि दाखवायचं हा तो शो येणार आहे, असं सध्या त्यांची परिस्थिती सुरू आहे. तर हे तुम्ही बंद करा, डेट जाहीर करा आणि नंतर मग एक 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 तुम्ही प्रोमो घेऊन या. आता हे लोक लेट का करतात त्याचं मी मागच्या व्हिडिओमध्ये पण कारण सांगितलं होतं. पहिलं कारण हे आहे की रितेश देशमुख यांचा ओ टी टीवरती एक सिनेमा किंवा वेब सिरीज येते येत्या बारा तारखेला. त्यानंतर आणखी एक चित्रपट त्यांचा थिएटरमध्ये येणार आहे, त्याच्या प्रमोशनसाठी रितेश देशमुख हे वेळ घेत आहेत, हे कारण तर समजलं. यानंतर असंही कारण समजतं की Bigg Boss O T T season तीन जो आहे तो येत्या काही दिवसामध्येच संपणार आहे, तर तो संपल्यानंतर बिग बॉस मराठी सीझन पाच चालू करणार आहेत असंही समजलेलं आहे, त्यासाठी कदाचित लेट होत असेल. आणि एक अजून एक कारण असं समजलं ना की कलर्स मराठीवाल्यांना कलर्स मराठीवरती स्लॉट बिग बॉससाठी मिळत नाही आहे, त्यामुळे सुद्धा बिग बॉस कदाचित लेट होतं आहे.
असंही कारण सांगितलं जाते. आता बरेच जण विचारतात की बिग बॉस मराठी चालू कधी होईल, तू अठ्ठावीस जुलैला बोलला होतास. तर मलासुद्धा अजून पण म्हणजे एक दोन दिवसामध्ये मी माहिती काढली तर ते सांगतात की जुलैच्या एंडिंगलाच कदाचित बिग बॉस चालू होईल. आज नऊ तारीख आहे, जुलैची एंडिंग म्हणजे अठ्ठावीस जुलै ही तारीख मी सांगितली होती, तर फक्त वीस ते एकोणीस दिवसच राहिले आहेत. आता एवढ्या दिवसात होईल की नाही ही पण मोठी शक्यता आहे. त्यामुळे कदाचित हा शो ऑगस्टमध्ये जाऊ शकतो असं सध्याचं चित्र दिसतंय. ऑगस्टमध्येही जाऊ दे, सप्टेंबरमध्येही जाऊ दे, परंतु तुम्ही तारीख डिक्लेअर करा. तुम्ही एवढा आहे ना प्रेक्षकांचा अंत पाहू नका किंवा प्रेक्षकांना गृहीतसुद्धा धरू नका. कलर्स मराठी आणि इंडमॉल शाईन, त्यानंतर बिग बॉसचे मेकर्स, तुम्ही लवकरात लवकर बिग बॉसची तारीख जाहीर करा. माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला. मला असं वाटतं ना की बिग बॉसचे मेकर्स कलर्स मराठीवाले आहेत ना, प्रेक्षकांची घोर फसवणूक करतायत. माझं हे वैयक्तिक मत आहे. तुम्हालाही असंच वाटतं का हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आजच्या प्रोमोबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन अपडेट घेऊन. तत्पूर्वी बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. जय हिंद.